महाराष्ट्राला एकच दादा माहीत होते, वसंतदादा, त्यानंतर आता अजित दादा, सुनील तटकरे. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचा कार्यकर्त्यांचा मेळावा सोलापूरमध्ये होत आहे. या मेळाव्यात सोलापुरातील काही स्थानिक नेत्यांचा पक्षप्रवेश झाला. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना खासदार सुनील तटकरे यांनी महाराष्ट्राला एकच दादा माहीत होते, वसंतदादा, त्यानंतर आता एकच दादा अजितदादा असे वक्तव्य त्यांनी केले. सुनील तटकरे म्हणाले की बदलत्या राजकारणात अजितदादांनी घेतलेला निर्णय लोकांना किती मान्य आहे हे आज सोलापूरच्या मेळाव्यात दिसून येते. सोलापूर हा विचारांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आज या ठिकाणी अनेक नेते ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत, त्यामुळे काही लोकांचा पाठिंबा म्हणणे योग्य नाही. लोकांचे प्रतिसाद पाहता महाराष्ट्रातील प्रबळ शक्ती म्हणून अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी नावारूपास येईल असे वक्तव्य सुनील तटकरे यांनी केले आहे. घड्याळ तेच वेळ नवी हे ध्येय आम्ही सांगितलं आहे. तरुणांचे कोणी नेतृत्व स्वतःला म्हणवून घेत असेल तर त्यांची अवकात काय हे तुम्हाला माहीत आहे. मला कोणाचे नाव घेऊन त्यांना मोठं करायचं नाही, अशी टीका त्यांनी रोहित पवार यांचे नाव न घेता केली आहे. महाराष्ट्राला एकच दादा माहीत होते, वसंतदादा, त्यानंतर आता एकच दादा अजितदादा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.